ईव्हीएम विरोधात मारकडवाडीचं नाव देश पातळीवरती चर्चेत असताना मारकडवाडीतील वशा मारुतीजवळ आमदार राम सातपुते यांच्या निधीतून बोटिंग क्लब, याचबरोबर बाल उद्यान आणि मंगल कार्यालय अशी विविध विकास पूर्ण पूर्ण कामं जी आहेत ते पूर्ण झालेले आहेत. यापूर्वी जी बोटिंगसाठी येथील ग्रामस्थांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, युवकांना महाबळेश्वर, पाचगणी, गोवा या ठिकाणी आनंद घेण्यासाठी जावं लागत होतं. मात्र ही विकास कामं आणि हे काम पूर्ण झाल्यामुळं आता युवक आहेत, काही ग्रामस्थ आहेत किंवा शाळकरी मुलं आहेत, तर आता आपल्या परिसरामध्येच एकदम नाममात्र शुल्क देऊन बोटिंगचा आनंद घेत आहे.
आज मी मांडवे गावातून इथं आलो आहे की मारकडवाडी हे गाव आठ ते दहा दिवस झालं भरपूर गाजत आहे की ईव्हीएम मशीन घोटाळा वगैरे काय, पण या गावात जे आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी काय विकास केलेला आहे तो स्वतः पाहण्यासाठी मी इथे आलेला आहे. तरी आज इथं बोटिंग क्लब असेल किंवा लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत किंवा वशा मारुती असं एक मंदिर आहे, त्याचं दर्शन आपण घेऊ शकता किंवा बघू शकता. तरी आज आम्ही बोटिंगचा आनंद घेतला. जर बाहेर आपल्याला गोवा, महाबळेश्वर अशा ठिकाणी जायचं म्हणलं तर भरपूर पैसे खर्च होत होते, पण आज आपल्या गावापासून दहा ते पंधरा वीस किलोमीटर अंतरावरती येऊन थोड्या पैशात आपण अ, इथे बोटिंगचा वगैरे आनंद घेऊ शकता. आणि काम आणि हे मारकडवाडीचा विकास काय असतो हे आमदार रामभाऊ सातपुते साहेबांनी हे दाखवून दिलेलं आहे.
देशामध्ये आज मारकडवाडीचं नाव गाजत आहे. ते ऐकलेलं ऐकलं होतं म्हणून आज पाहण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. इथं आल्यावर पाहिलं तर बोटिंग क्लब किंवा बाल उद्यान, इथं वशा मारुतीचं मंदिर आहे. एवढं सुंदर म्हणजे पर्यटन स्थळासारखं आमच्या घरापासून दहा किलोमीटर अंतरावर एवढं सुंदर केलेलं आहे हे बघितलं आणि खूप छान वाटलं. म्हणजे अं, आजपर्यंत विकास काय असतो हे फक्त ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्ष पाहिलं आणि हे विकास बघून खरंच अं, म्हणजे असं मन तृप्त झालं की असे व्यक्ती जर असतील तर अं, विकास म्हणजे काय याचा अर्थ समजेल सगळ्यांना.
आमचं लग्न जमलेलं आहे. लग्नाची तारीख सव्वीस डिसेंबर आहे. आम्ही प्री वेडिंग शूटिंगसाठी महाबळेश्वरला जाणार होतो, पण नंतर कळलं की अं, इथं पर्यटन स्थळ झाले. मग विचार केला की इथंच शूटिंग करायचं. मस्त वातावरण पण इथं छान आहे, पाणी आहे. अं, राम सातपुत्यांनी, आमदार राम सातपुत्यांनी पण चांगल्या सुविधा केल्यात आमच्या गावात. आम्ही या गावचंच आहे.
माझे नाव ओमराजे अनिल काळे. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझे मी शेंडेवाडीवरून आलो आहे. माझ्या शाळेला आज सुट्टी होती म्हणून मी इकडे आलो होतो. मला माहीत नव्हतं की असं होईल म्हणून. मला खूप छान आनंद घेता आला. मी बोटिंगमध्ये फिरलो याचा मला खूप अभिनंदन वाटलं. उद्यान, परत घसरगुंडी, बोट हे समद फिरायला आहे. बो मोटरवरची बोटिंग आहे. हे यात मला खूप आनंद आहे. मी माझ्या मित्रांसोबत आलो आहे. तुम्हीही फिरत आहात याचा मला आनंद आहे.
गावातील वशा मारुतीजवळ आमदार रामभाऊ सातपुते यांच्या आमदार निधीतून व बाल उद्यान आणि बोटिंग क्लब चालू झाल्यामुळे सर्व शै सर्व शैक्षणिक सहलीं सहलींच्या विद सहलीसाठी विद्यार्थ्यांना त्याचा आनंद घेता येत आहे.